अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? सेवालाल, सेवालाल!
एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी जालन्यात बंजारा समाज आक्रमक. हैदराबाद गॅझेटचा दाखला देत जालन्यात विजय नाईक यांचे आमरण उपोषण सुरू. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे बंजारा समाज बांधवांमध्ये संताप. मराठा आरक्षणापाठोपाठ आता बंजारा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. हैदराबाद गॅझेटमध्ये उल्लेख असल्याचा दाखला देत बंजारा समाजाने एसटी अर्थात आदिवासी आरक्षणाची मागणी जोर लावून धरली आहे. याच मागणीसाठी ऐन दिवाळीमध्ये जालना शहरातील अंबड चौफुली भागामध्ये राजमाता अहिल्याबाई होळकर नियोजित स्मारक परिसरामध्ये आमरण उपोषण सुरू केले असून प्रशासनाच्या उदासीनतेमुळे आंदोलकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. मराठा समाजाला ज्या हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा होत आहे, त्याच गॅझेटचा आधार घेत बंजारा समाज स्वतःला आदिवासी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याची मागणी करत आहे. बंजारा समाजाचे आंदोलक विजय नाईक यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. मात्र प्रशासनातील एकाही वरिष्ठ अधिकाऱ्याने, विशेष करून आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची अद्याप सुद्धा भेट घेतलेली नाही. त्यामुळे समाज बांधवांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. बंजारा समाजाचे आंदोलक उद्धव पवार यांनी माध्यमांशी संवाद साधत असताना सांगितले की, एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी मागील महिन्यात जालन्यासह संपूर्ण महाराष्ट्रात बंजारा समाजाने 18 मोठे मोर्चे काढले. आरक्षणासाठी बंजारा समाजातील चार तरुणांनी आत्महत्या करत आपले जीवन संपवले. इतके मोर्चे आणि आत्मबलिदान होऊनही शासनाला जाग न आल्याने आणि कोणतीही दखल न घेतल्याबद्दल तीव्र खंत व्यक्त केली आहे. शासनाला जागे करण्यासाठीच पुन्हा एकदा आमरण उपोषणाचे हत्यार उपसल्याचे उद्धव पवार यांनी स्पष्ट केले आहे. गेल्या महिन्यात इतके मोर्चे काढून आणि तरुणांनी बलिदान देऊनही शासनाने कोणतीही ठोस भूमिका न घेतल्याने बंजारा समाजातील आंदोलक कमालीचे आक्रमक झाले आहेत. आरक्षणाची मागणी आणि प्रशासनाचा थंड प्रतिसाद यामुळे जालना येथील उपोषणस्थळी ऐन दिवाळीमध्ये बंजारा समाजातील समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती वाढत आहे. बंजारा समाजाला एसटी आरक्षण मिळणार की हे आंदोलन आणखी तीव्र होणार? प्रशासनाने तातडीने उपोषणकर्त्यांची भेट घेऊन यावर तोडगा काढावा, अशी बंजारा समाजातील आंदोलकांची मागणी जोर धरत आहे.
काय मागण्या आहेत आपल्या आणि काय उपोषण आहे?
आमच्या मागण्या आहेत की हैदराबाद जो गॅजेट आहे तो गॅजेट महाराष्ट्र शासनाने मराठा समाजासाठी लागू केलेला आहे आणि त्या गॅजेटच्या आधारे मराठा समाजाला कुणबीचे म्हणजे ओबीसीचे प्रमाणपत्र महाराष्ट्रभर दिले जात आहेत. जर मराठा समाजाला ते जर सर्टिफिकेट जर दिले जात असतील तर आम्ही त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये आदिवासी म्हणून आहोत. त्याच गॅजेटचा आधार घेत आम्हाला सुद्धा महाराष्ट्रामध्ये आदिवासीच्या सवलती मिळाव्यात यासाठी आम्ही मागच्या एका महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 58 मोर्चे काढलेत. 18 तरुणांनी अन्नत्याग आंदोलन देखील केलेत. 4 जणांनी प्राणत्याग देखील केला, परंतु तरी शासन याची दखल घेत नाही. म्हणून शासनाला पुन्हा त्याची आठवण व्हावी म्हणून आज म्हणजे कालपासून जालना जिल्ह्यातील या अहिल्याबाई राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित जागेवर बंजारा समाजाचे संघर्ष योद्धे विजय नाईक हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. 2 दिवसापासून ते उपोषण करत आहेत, परंतु अद्याप प्रशासनाची किंवा आरोग्य विभागाची कोणती टीम या ठिकाणी दाखल झालेली नाही. विजय भाऊंची तब्येत खालावलेली आहे आणि खालावलेली असताना त्यांच्या चेहऱ्याकडे जर बघितलं तर आम्हाला सुद्धा डोळ्यातून म्हणजे अश्रू म्हणजे अनावर होत नाहीत की जो माणूस खाता पिता रस्त्याने फिरतो तो एक ते 1.5 दिवसामध्ये किती कोलमडला. शासनाने याची दखल घ्यायला हवी होती, परंतु शासनाने या बाबीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. घाटीला साधा एखादा कर्मचारी वैद्यकीय अधिकारी जरी आला नाही तर एखादी टीम छोटी मोठी तपासणीसाठी त्यांनी आतापर्यंत पाठवायला हवी होती, काहीतरी उपचार द्यायला हवा होता, परंतु हे निर्लज्ज सरकार कोणत्याच प्रकारची कोणत्याच गोष्टीची दखल घेत नाही म्हणून आम्ही या सरकारचा निषेध करतो.
मागच्या वेळेस बंजारा समाजाचा जालन्यामध्ये भव्य असा मोर्चा निघाला होता, फार मोठा माप होता, परंतु त्याच्यावर काही शासनाने काही तुम्हाला आश्वासन वगैरे दिले का, काही त्यांनी पुढाकार घेतला का?
मागच्या महिन्यामध्येच आम्ही जालन्याला म्हणजे एक महिनापूर्वी 15 तारखेलाच या जालन्यामध्ये भव्य असा शांततेच्या मार्गाने आम्ही मोर्चा काढला. एवढ्या शांततेने एवढा जनसमुदाय या ठिकाणी आला आणि शांततेत मोर्चा काढला, कोणत्याही प्रकारची नासधूस किंवा कोणत्या प्रकारची अघटित घटना त्या मोर्चा दरम्यान घडली नाही. आम्ही प्रशासनाला म्हणजे सगळ्या तरुणांनी ग्रामीण भागातून जो काही वर्ग आला त्यांनी सगळ्यांनी मदत केली. एवढी मदत करून आम्ही शासनापर्यंत आमचं निवेदन, आमच्या मागण्या आम्ही शासनापर्यंत पोहोचवल्या. तर जालन्यातच नव्हे तर महाराष्ट्रातून सुद्धा हे निवेदन शासनापर्यंत गेले, पण शासनाने अद्यापपर्यंत एखादं शिष्टमंडळ बोलवून किंवा त्या शिष्टमंडळाशी चर्चा करून किंवा काहीतरी पॉझिटिव्हली काहीतरी संदेश आमच्यापर्यंत अद्यापर्यंत पाठवलेला नाही. आणि त्याचाच म्हणजे तीव्र असंतोष माणसाच्या मनाला वाटतो, म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही परत शासनाला म्हणजे त्याची ओळख म्हणजे आठवण करून देतोय. जर तुम्ही जर अशाच पद्धतीने कुंभकर्णासारख्या जर झोपीचं सोंग घेऊन जर झोपत असाल तर आम्ही पुन्हा या ठिकाणी आमरण उपोषणाला बसवतो.
काय नाव आपलं?
उद्धव पवार.